मारुतीनं बाजरीच्या अन मुगाच्या रिकाम्या पडतानात ज्वारी अन हरभरा टाकला. आठ दिसात पेरा ताशी लागला. उगवलेलं पीक मिलिटरीतल्या सैनिकांसारखं एका रेषेत आणि एका तालात वाऱ्याच्या आदेशानुसार परेड करू लागलं. मारुतीनं पभा भिसेकडून उचलीचा दुसरा हप्ता घेतला. मूग आकुर्डीच्या मोढ्यावर नेऊन विकला. मारुती वसंतला घेऊन दौंडच्या बैलबाजाराला गेला. बारा हजारात मोहन्याला जोड आणला. पैसा गेला पण जित्राब मनासारखं भेटलं नव्हतं. सुबान्याहून जरा कमीच. संध्याकाळी नवा बैल दारावर आल्यावर जाई आणि उज्ज्वला दोघींनी त्याला पूजलं. सुपात जोंधळं खाऊ घातलं. पायावर पाणी टाकून दर्शन घेतलं. वसंतनं नव्या जनावराचं नाव पण सुबान्याच ठेवलं. नवा सुबान्या डावखा होता. शिवळ धरायचा. वसंतला कधी कधी तर जुवाजवळ धुऱ्याला दोरखंड बांधावा लागे. सुरुवातीला आपलं अस्तित्व वरचढ दाखवण्यासाठी तो खुट्यावरच मोहन्याशी झुंजायचा. वसंतनं नव्या सुबान्याची शिवळ धरायची सर सवय घालवायचं ठरवलं. त्याच्या शेल्याला बारीक काटेरी तार गुंडाळली. तार टोचली की सुबान्या शेल्यावर नीट उडी. मात्र नवा सुबान्याही कामाला चतरा होता. मोहन्याचं शेल पुढं गेलेलं त्याला खपत नसे. मोहन्या दमाचा बैल, पण भलताच रगदार. वाडीत कोणाची गाडी कुठं फसली अथवा गुंतली की भावकी मारुतीला विचारून मोहन्याला घेऊन जात. मोहन्यानं खांदा लावला की गाडी खुटाची किंवा गाळातून निघालीच पाहिजे. नवा सुबान्या मात्र भयंकर तापट. शेपीला धक्का लागू देत नसे. नेहमी बावरा. वसंतनं पंधरा दिवसात त्याला हातावर आणलं. सुबान्या वसंतचा आवाज ओळखायचा. महिन्याभरात सुबान्याने मोहन्याचे जीव मिळले. दोघांची मैत्रीही झाली. वसुंधरेची कूस भरवून वरून परतीच्या प्रवासाला निघाला. आकाशात वांजोटी ढगं अकारण भटकू लागली. शिवारातली रानवंत बारडली. त्यांनी पुढच्या पिढीसाठी सर्वत्र बियांचा सडा टाकला. लिंबाच्या झाडांचा बार गळून कोवळ्या हिरव्या कच्च लिंबुळ्या लटकू लागल्या. जमिनीच्या ओटीपोटीत रब्बीची पिकं वाढत होती. बळीराजा राबत होता. भुरमाटातल्या रब्बीच्या पिकांना पाण्याचा ताण बसू लागला. ती उन्हानं माना टाकू लागली. मारुती एक दिवस हिवराच्या कहालीत चकराला गेला. पीक हुशीवर आलं होतं. उंदऱ्या मांजऱ्यांपैकी एखादं नक्षत्र चांदणभरी जरी पडलं तरी ज्वारीचा गोंडा गोंडा हाताशी येईल असं मारुतीला मनोमन वाटलं. पण आभाळातलं अवसान तसं दिसत नव्हतं. वांजोटी ढग वाकुल्या दाखवत होती. वारा सुसाट वाहत होता. एकीकडे पीक करपत होतं तर दुसरीकडे पिकाला पाहून मारुतीचा जीव. पावसाच्या तणानं ज्वारीचं बाटुकं होणार आणि हरभरा फुलोऱ्यातच जळणार हे मारुतीला पुरेपूर कळून चुकलं. तरी तो सवड असली की शेतात चक्कर टाकी. बांधावर चित्तागती होऊन पिकाकडं पाहत बसे. माणसांची आशा मोठी वेडी. त्यानं वरकड चार बाया लावून ज्वारी निंदून घेतली.
हरभऱ्यातलं गबाळं घरीच काढलं. पिकाचा डोळ्यांसमोर करपा होताना तो पाहत होता. लेकरानं अन्नाविना हातपाय खोडीत मायबापासमोर हळूहळू गतप्राण व्हावं आणि त्यांनी हताश होऊन नुसतं पाहत राहावं असा तो प्रकार होता. एके दिवशी संध्याकाळी प्रभाकर भिसे गोटेवाडीत आला. त्याची फटफटी भिकूनानाच्या दारासमोर थांबली. वाडीतल्या सहा गड्या गाड्या ऊस तोडणीला त्यांच्यात जाणार होता. काही गाड्या निळेवाडी आणि पितळेवाडीच्या मुकादमात जाणार होत्या. या सीझनला गबरू गोटेकडून एकही गाडीवानानं उचल घेतली नव्हती. गोटेवाडीतल्या गाड्या मिळवण्यासाठी त्यानं वाडीत तीन चार फेऱ्या मारल्या, पण त्याला कोणी रूखच दिला नाही. भिकूनाना आणि मारुती अण्णा भिसे मुकादमात जाणार होते. भिसे मुकादम भिकूनानाच्या ओट्यावर आला आणि तिथं त्याच्या साही गाडीवानांसह बाकीचे तोडकरी जमा झाले. तो तोडीला निघण्याची तारीख सांगणार होता. भादव्याची पुनव झाली की दुसऱ्या दिवशी निघायचं. चहाचा कप खाली ठेवत मुकादम गाडीवानांना म्हणला. हातात फक्त दहा दिवस होते. तेवढ्या दिवसात वाडीकरांना वावरातली आणि घरातली कामं उरकायची होती. आपल्या मुक्कामाचा पहिला टप्पा पवना तालुक्याच्या बाजारतळात असणार. बाकीच्या गाड्या तिथं येऊन मिळतील. कारखान्याचे फेडमन आणि काही अधिकारी तिथं येऊन राहिलेल्या उचलीची रक्कम देणार आहेत. भिसे मुकादमानं खुलासा केला. मुकादम एच डी मोटरसायकलवर आला तसा निघून गेला. दुसऱ्या दिवसापासून वाटीत सरमड्याच्या सुड्या रचायची, भुसार आवळायची, वाडगे नीट करायची, खळ्यांना काट्या ठोकायची धांदल सुरू झाली. काही तोडकरी भिसेवाडी आणि पितळेवाडीला जाऊन बैलगाडीच्या चघळ झालेल्या धावा बसवून आले. कोणी गाडीचे साटके नीट करून आणले. काहींनी साटक्याची नुसती पाखेच दुरुस्त करून घेतली. कोणी इनई नवीन टाकली तर कोणी आरेपाठे नवे जुने करून घेतले. चाकाच्या इड्या ठीकठाक असल्याचं लवाराकडून तपासून घेतलं. कोणी आखरी पेटी नवीन बसवली. ज्याच्या गाड्यांचा धुऱ्या कुसात टिचल्या होत्या त्यांनी नवीन बसविल्या. कोणी कूस पाडून ठोकून घेतली. कोणी साकन नवीन टाकली. कोणी नवीन शिंगट पाटल्या बसविल्या. वाडीकर आपापल्या कामात व्यस्त होते. दिवसागणिक भादव्याची पुनव जवळ येत होती. सहा महिने परमुलखात पोटाला जगवायचं होतं. गाव अन गोतं पोरकं होणार होतं. कुटुंब फुटणार होती. तरवट माणसं ऊसतोडणीला जाणार होती. म्हातारी नेणती लेकरं अन काही वरकड पाच सात बाया तेवढ्या वाडीत उरणार होत्या. घर अन वाडी सहा महिने त्यांच्याच आधारानं राहणार होती. सगळ्यांच्या मनात अनामिक हुरहुर दाटली. उज्ज्वलाचं तीन दिवस भिसेवाडीत आणि तीन दिवस गोटेवाडीत अंगणवाडीच्या मुलांना शिकवणं सुरू होतं. वाडीच्या माथ्यावरच्या डांबरी रोडवरच्या फाट्यावर येऊन सकाळची नऊची बस धरायची आणि भिसेवाडीला जायचं. दोन तास शिकवून दुपारची दीडची बस धरायची आणि गोटेवाडीला परतायचं. असा तिचा तीन दिवसांचा क्रम ठरलेला असे.
गोटेवाडीतली लहान मुलं तीन दिवस अंगणवाडीत म्हणजे समाज मंदिरात जमायची. दोन तास नुसता चिवचिवाट चालायचा. वाडी बहरल्यासारखी वाटायची. बरीच पाखरं एकाच झाडावर येऊन बसावीत अगदी तसं. उज्ज्वलाच्या काही जावा अप्रूपतेनं तिचं शिकवणं पाहायच्या. आपलं लेकरू शिकतंय म्हणून हरखून जायच्या. ते मोठा साहेब झाल्याचा त्यांना भास व्हायचा. लेकरांचं आयुष्य आपल्यासारखं पाचटात जायला नको असं त्यांना वाटायचं. मुलं घरी जाऊन अंगणवाडीत मास्तरणीनं शिकवलेलं गिरवायची, वाचायची तेव्हा त्यांना भा तेव्हा त्यांना वाटायचं. मुलं घरी जाऊन अंगणवाडीत मास्तरणीनं शिकवलेलं गिरवायची, वाचायची तेव्हा त्यांच्या आयांचं मन सुपाएवढं व्हायचं. आपल्या मुलामुलींचे बोबडे बोल ऐकून त्या मुग्ध व्हायच्या. माईनं लेकरांच्या डोक्यावरून तोंडावरून हात फिरवून पटापट मुके घ्यायच्या. वसंत अन उज्ज्वलाच्या लग्नाला आठ महिने होऊन गेले. वाडीतल्या बायांची नजर उज्ज्वलाच्या ओटीवर खिळू लागली. त्यांच्या शास्त्रानुसार आता तिच्या ओटीनं आकार घ्यायला हवा होता. पण अजून तसं तर काहीच दिसत नव्हतं. एका दिवशी तिसऱ्या पहारी भावकीतल्या एकदम सहा सात सुना जाईच्या घरी आल्या. सुरेखा, सुनंदा, सुनीता, सुमन, सुमित्रा आणि सुवर्णा पायरी चढून ओट्यावर आल्या. आत्तेबाई, काय करताय घरात? सुनंदाने विचारलं. काय नाही बाई, बाजरीचं दळण करीत बसले. बाहेर डोकावून पाहत जाई उत्तरली. साही जणी थेट घरात आल्या. मास्तरीनबाई आली नाही वाटतं अजून? शितीच्याड चुलीकडं पाहत सुमनने विचारलं. नाही ना गं अजून, आज उशीरच झाला तिला यायला. बसचं मागं पुढं झालं म्हणजे होतं कधी कधी, जाईनं खुलासा केला. लई भारी शिकवती बाई उज्ज्वला पोरांना, सुनीता मध्येच बोलली. अगं त्यांना टर्लिंग दिलेलं असती तशी, मग शिकवणारच भारी, सुरेखा म्हणली. एवढी हुळच्या हुळ कशी आली म्हणायची आज इकडं? जाईनं शंका काढली. का नाही यावं का काय? हे पोरींना चला ग वापस, सुरेखा हसत म्हणली. हम्म, तू तर बाई सदा वाफीवरच असतीस, जाई सुरेखाला म्हणली. तशा सगळ्याजणी खळखळून हसल्या. जावांमध्ये थोरली तशी सुरेखाच होती. अव आत्या, खरं तर आम्ही आमच्या जावाला भेटायला आलो होतो. आता फांदी जाग्यावर नाही म्हणल्यावर खुट्टाला खेटून जावं, सुनीता बोलली. अगं बाई, तुला बी चांगलंच बोलायला येतं गे सुने, जाई सुनीताकडं पाहत म्हणली. गुरुची शीक असल्यावर येणारच नवं बोलाया, सुरेखा उत्तरली.
उगी बस झालं तुमचा बोचकपणा. खरं सांगा, का आल्या ते? जाई पुन्हा मुद्द्यावर आली. जाईच्या भावकीतल्या सुनांबरोबर बोलणं सुरू असतानाच बाहेर पावलांची आव चाहूल झाली. दारात चप्पल सोडून उज्ज्वला घरात आली. ही आली बघा मास्तरीनबाई, सुमन उज्ज्वलाकडे पाहत म्हणली. एकदम पाच सहा जावांना घरात पाहून ती साश्चर्यानं हसली. तोंडावरचा स्कार्फ काढला, घाम पुसला. माठातून ग्लासभर पाणी घेत सुनंदाजवळ बसली आणि पाणी पिऊ लागली. अगं मास्तरीनबाई, तुझीच वाट पाहत बसलोय वाडूळचा आम्ही, सुनीता बोलली. होय का, काही विशेष? पाणी पिऊन झाल्यावर उज्ज्वलानं विचारलं. सगळ्या जावा गप्प झाल्या. सुरेखाक्का, चहा ठेवू का लिंबू सरबत करू? सुरेखाकडं पाहत उज्ज्वलानं विचारलं. बाई, शेवटी जाव ती जाव आणि सासू ती सासूच. इतका टाईम झाला येऊन पण सासूनं घोटभर पाणी नाही विचारलं आणि जाव आल्या आल्याचा सरबत विचारू का राहिली, सुनीता म्हणली. हम्म बाई, तराळायला काय बारा कोसाहून चालत आले तुम्ही? जाई दळणाची पिशवी बाजूला ठेवून त्यावर सूप ठेवीत म्हणली. अव आत्या, तरी विचारायचं असतंय, सुमन बोलली. चला, तुम्हाला सगळ्यांना पाणी दाखवायला पळसाच्या शेवडीवरच घेऊन जाते. जाई बी बोलण्यात कच्ची नव्हती. सगळ्याजणी गप्पच झाल्या. मीच ठेवते चहा, ह्यांचे घसे तरी जरा शेकतीन आणखी वरडायला. तू हातपाय खंगाळून घे आणि जेवायला बस, लई येळ झाला आज, जाई दळणाचं काम बाजूला ठेवीत म्हणली. उज्ज्वलानं शितीच्या आड जाऊन साडी बदलली, हातपाय धुतले आणि जेवायचं ताट घेऊन जावांमध्ये येऊन बसली. या ना बाई जेवायला, उज्ज्वलानं जावांना औपचारिकपणानं पुसलं. नोकरीला असलं म्हणजे बरं असतं नाही का बाई, घरातली माणसं पुढं पुढं करत्यात, सुवर्णा म्हणली. अगं बाई, कोणतंच काम सुखाचं नसतं. भल्या सकाळी उठून न्याहारीचा सगळा स्वयंपाक करते ती, मग गडबडीनं तयार करून बससाठी धावत पळत निघते, जाई मध्येच बोलली. चुलीजवळ चहा ठेवताना जाईनं सुनेची कड घेतली. सगळ्या जावा गप्प झाल्या. कसं येणं केलं? उज्ज्वलानं सुवर्णाला विचारलं. उजाबाई, चार दिवसानं आम्ही चाललो लाकडं तोडायला. लेकरं घरीच आहेत सासवांजवळ. तुझ्या अंगणवाडीची चांगली नादी लागलीय ती, जरा ध्यान देत जा. सांभाळायला आहेत म्हातारी, त्यांचं त्यांना जड झालंय, उठवना ना बसवना. ऐकायची वानवा आणि दिसायची बी. गप्पांच्या नादी लागली म्हणजे लागली. म्हणून म्हणलं जरा सांगावं तुला. सहा महिने आता पोट भाजीत परमुलकात फिरावं लागन. ना अंगाची चव ना कपड्यांची. सुमन आयुष्याची परवड सांगत होती. जाईनं चहा करून एका ताटात सगळी कपं आणून बायांच्या मध्ये ठेवली. एव्हाना उज्ज्वलाचं जेवण होत आलं होतं. तिनं ताट हिसळून टाकलं. पाणी प्यायली. बाई, तुम्ही काळजी करू नका, मी ठेवीन लक्ष मुलांवर.
उज्ज्वला बायांना धीर देत म्हणाली. बाई, माझी पोर तर लई अवचिंदी हाय. कधीमधी माझ्या बी घराकडं चक्कर टाकीत जाय. सुमित्रा काळजीच्या सुरात बोलली. सूर्य मावळतीला टेकत होता. दिशा खुलली होती. पातळ ढगांची रंगीत पुंजकी मावळतीला उगीच रेंगाळत होती. पाखरं दिवसभर भटकून नि टिटव भरून खोप्याकडं परतत होती. वाडीतली गाय गुरं अन बकऱ्या गोंगाट करीत रानातून कळपाकळपानं येत होती. गुराखी अन शेरडुक्यांच्या हाकारण्याच्या हाळी कानी येत होत्या. शेतावर गेलेल्या बाया डोक्यावर वझंभर गवत नाहीतर कवळीभर जळण घेऊन येताना दिसत होत्या. उज्ज्वलाच्या भावकीतल्या जावा जायला निघाल्या. उजे, सवसांजीला सवाष्णीला हळदकुंकवाचं लेणं द्यायचं असतं. देवळीतून करडं करंडा घे. जाई सुनेला म्हणली. उज्ज्वलानं देवळीतून करंडा घेतला. भावकीतल्या सगळ्या जावांनी डोक्यावर पदर घेऊन एकमेकींना कुंकू हळद लावलं. आहेवाचं लेणं दिलं घेतलं आणि आपल्या घराकडं वळल्या. उज्ज्वला संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली. बाजरीची भाकरी करू लागली. विचार करत होती, आज मी दहावी शिकलेली नसते आणि अंगणवाडी शिक्षिकेची संधी मिळाली नसती तर भावकीतल्या या जावांबरोबर मलाही ऊसतोडणीला जावं लागलं असतं. माझंही अख्खं आयुष्य ऊसाच्या पाचटातच खपलं असतं. काय चमत्कार आहे शिक्षणाचा! वाडीचा चेहरा बदलण्याची संधी मिळाली आहे. वाडीसाठी काहीतरी केलंच पाहिजे. पुढच्या पिढीच्या नशिबी ऊसतोड आणि पाचट यायला नको. लेकरांना शिकवलंच पाहिजे. चुलीवरचा तवा तापला होता. भाकरी शेकत होत्या. त्यांचा खरपूस वास घरभर पसरत होता. उज्ज्वलाच्या मनानं उभारी घेतली होती.